दोन हजार बावीसच्या घटनेची पुनरावृत्ती होणार, पुन्हा राजापेठ उड्डाणपुलावर महाराजांचा पुतळा बसणार. AMRAVATI शहरातील राजापेठ उड्डाणपुलावर पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज यांचा अनाधिकार पुतळा बसवणार असल्याची चर्चा शहरात आहे. यापूर्वीही दोन हजार बावीसमध्ये युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने एकोणीस फेब्रुवारीच्या पूर्वरात्रीला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बसवण्यात आला होता. यावेळी महापालिका प्रशासनाने हा अधिकृत पुतळा काही दिवसांनी हटविल्याने तत्कालीन मनपा आयुक्त प्रवीण आष्टीकर यांच्यावर शाईफेक करण्यात आली होती. सध्या राजापेठच्या उड्डाणपुलावर उंचवटा तयार करण्याचं युद्धस्तरावर काम सुरू असून पुन्हा एकदा पुतळा बसणार असल्याची चर्चा AMRAVATI शहरात जोरदार सुरू आहे.
अनधिकृत जर बसवला तर सरकारकडून तुम्हाला परवानगी मिळाली.